नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. चला तर तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. तर इथे ती सकाळी सकाळी मॉर्निंगला मी इथे देवांची पूजा करून घेत आहे आणि इथे छान असा मी रुद्राभिषेक केलेला आहे. मनाला खूप पॉझिटिव्ह आणि एकदम छान प्रसन्न वाटतं आहे. घरात पण एक पॉझिटिव्ह वाईब्स वाटत आहे, म्हणजे असं छान वाटतं आहे घरात. त्यानंतर इथं माझी पूजा वगैरे सगळं आवरलेलं आहे सकाळीच. त्यानंतर मी काही व्लॉग शूट केलेलं नाही आहे दिवसभर.
इथे बघू शकता मी ही महादेवाला जायचं आहे मला मंदिरात, त्यासाठी मी हे ताट तयार करून घेतलेलं आहे.
इथे जाणार आहे मी मंदिरात.
तर अगरबत्ती घेतली आणि यात ती घेतली आहे मी, यात फुलवात घेतलेली आहे तुपाची. हे देवाला पाणी घेतलेलं आहे यात, त्याबरोबर हा मी लोटा घेतलेला आहे तांब्याचा, यात भस्म आहे, यात चंदन टीका आहे, यात दही भात नैवेद्याला घेतलेला आहे आणि आज शिवामुठ तीळ आहे, तर यात तीळ पण आहे. चला तर
त्यानंतर आम्ही आलेलो आहे बघा मंदिरात. मंदिराच्या इथे आलेलो आहे मी आणि माझी फ्रेंड. तर मंदिराच्या इथे सुद्धा खूप छान वाटत होतं. भाविक दर्शनासाठी येत होते. खूप अशी गर्दी नव्हती. आम्ही साडेपाचलाच आलेलो होतो, त्यामुळे जास्त अशी गर्दी नव्हती. तर इथे आल्यावरती बघा आम्ही पाय वगैरे धुवून घेतले. आम्ही इथे मंदिरात आलो, पण लगेच तिथे दर्शन नव्हतं मिळणार, कारण की तिथे आरतीची तयारी चालू होती आणि आम्हाला बघा आरती मिळणार होती, तर तेच मला छान वाटत होते. इथं महादेवांचा शृंगार चाललेला आहे आतमध्ये. तर तोपर्यंत आम्ही इथे बसून घेतलं आणि आम्ही पण तिथे महादेवांचा शृंगार कसं करते तर तेच बघत होतो. आणि त्यानंतर इथे आरती वगैरे झाली. एवढं छान वाटत होतं ना तिथे. त्यांनी ते शंख वगैरे फुंकला, ते तिथे आवाज एवढे कानावर पडलं, एवढं मस्त वाटत होतं ना, खूप छान वाटत होतं. असं बघा मंदिरात गेल्यावर एक वेगळीच फिलिंग असते ना, तर म्हणजे असं खूप मला एकदम पॉझिटिव्ह वाटलं तिथे.
महाराज की जय, की जय, की जय, की जय.
आभरणाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. खचित खरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया.
बघू शकता इथे समोर महादेवाचं दर्शन घ्यायचं.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
सुंदर आरती करून सुंदर.
दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर शंकर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती. मुखे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. काही जमले परंतु न बोलले काही, साही विवाद करता पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. केशाकाली सोडवी कोटी कोटी अवकाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरवी आशा, नरहर झाला तव पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्या.
इथे मस्त अशी आरती वगैरे झाली. मनाला एकदम छान प्रसन्न वाटलं आहे. थोड्या वेळ वेळ आम्ही इथे देवाच्या आवारात बसलो. छान वाटत होतं मनाला, अगदी प्रसन्न. त्यानंतर आम्ही इथे प्रसाद घेतला. प्रसादामध्ये दूध होतं तिथे ठेवलेलं.
आणि त्यानंतर निघालो घरी यायला. तर बघा इथे आपले बाप्पा आलेले आहे, स्टॉल वगैरे लागलेले आहे मस्त. इथं बुकिंग चालू आहे गणपतीची. आणि असं छान वाटत होतं ते असे गोड गोड बाप्पाच्या मूर्त्या बघून मनाला छान वाटलं. आणि इथे चाललो होतो आता आम्ही घरी. गणपती येत आहेत आपले बाप्पा. तर बघा इथे जागोजागी स्टॉल ला लावायची तयारी चालू आहे. बघू शकता किती मनमोहक आणि सुंदर अशा आपल्या बाप्पांच्या मूर्त्या आहे. मनाला मोहून टाकतात त्यांचं रूप बघून. आता मला घरी जाऊन पटकन स्वयंपाक बनवायचा आहे. आज उपवास आहे तर, आणि फक्त कुकर लावून आलेले आहे मी. मला पोळी आणि भाजी बनवायची आहे. परत मला घरी घरी जाऊन सांजवात देखील करायची आहे. म्हणजे मी सांजवात म्हणजे दिवा वगैरे लावून आलेले आहे, पण माझं नामस्मरण वगैरे राहिलेलं आहे, तेच मला करायचं आहे घरी जाऊन पटकन.
तर इथे आले आहे मी घरी. घरी आल्यावर मी माझी सांजवात करून घेतली, माझं नामस्मरण वगैरे करून घेतलं. घरात पण माझं रोजचं संध्याकाळचं सांजवात आणि नामस्मरण असतं. तो माझा फेवरेट टाईम आहे, म्हणजे मला संध्याकाळचं ते सांजवात वगैरे करायला खूप आवडतं. त्यानंतर मी स्वयंपाकाला लागले, कारण की उपवास सोडायचा होता. तर उपवासामध्ये स्वयंपाकात मी बनवलेला आहे कोबीची सुकी भाजी, चपाती आणि भात आहे, डाळ भात. आणि मी महादेवांना चपाती, कोबीची भाजी आणि दही भाताचा नैवेद्य दाखवलेला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. आणि आयुष मला नैवेद्य वगैरे दाखवूस तर स्वयंपाक बनवूस तर झोपी गेला होता, थकलेला होता. मी त्याला नंतर उठून जेवायला दिलं.